खोपोलीत राजकीय पक्षाचे राजकारण रंगणार, नगराध्यक्ष पदासाठी मनसे इच्छुक. खोपोलीत नगरपरिषद निवडणुकीची रंगत वाढताना दिसून येत आहे. नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुक उमेदवारांच्या नावांची संख्या वाढताना पाहण्यास मिळत आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाच्या वतीने खोपोलीत माजी उपनगराध्यक्ष कुलदीप कभाई शेंडे याचे नाव आघाडीवर आहे. सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीतून माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर व डॉक्टर सुनील पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तर आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या वतीने युवा नेते व शहरातील नवा चेहरा म्हणून विक्रम यशवंत शेठ साबळे यांच्या नावाची चर्चा रंगली आहे. तसेच महाविकास आघाडीतून अद्याप कोणाचे नाव समोर आले नसले तरी माजी नगरसेवक कयूम पटेल व अतुल पाटील यांच्या नावाची दबक्या आवाजात चर्चा आहे. तसेच अपक्ष उमेदवार म्हणून सामाजिक कार्यकर्ते अशफाक पटेल व हरुण शेख हे नाव पुढे आले आहे. परंतु खोपोलीच्या निवडणुका जशा जवळ येतील तसे राजकारणात अजून रंगत वाढताना दिसून येणार हे नक्की. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देखील खोपोली नगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाची इच्छा व्यक्त केली आहे. मनसे रायगड जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली खोपोलीतून संजय तन्ना व सतीश येरुणकर यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. संजय तन्ना यांनी खोपोलीत अनेक सामाजिक कामे केली आहेत. त्यांचा राजकीय क्षेत्रातील सर्व नेत्यांशी थेट संपर्क असून चांगले संबंध आहेत. संजय तन्ना हे नेहमी गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी कामे करताना दिसत असल्याने त्यांचा सर्वसामान्य जनतेशी चांगला व थेट परिचय आहे. त्यामुळे निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी संजय तन्ना यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरावे अशी मागणी सर्व थरातून सुरू असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून संजय तन्ना, सतीश येरुणकर किंवा अन्य अजून कोण पुढे येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.